चांगला दिवस, चांगली वेळ आपल्याला दुसरी कुठली भेटणार नाही. असं म्हणजे एकदम हे झालं. हा सुवर्णक्षण आहे माझ्या आयुष्यात.
मित्रांनो, तुम्ही आत्ता पाहिलं असेल की आपण सध्या आहोत अ, पुसेगाव या ठिकाणी. मित्रांनो, पुसेगाव या ठिकाणी आपले जे सहकारी मित्र आहेत ते म्हणजे समीर मतकर कोऱ्हाळकर बारामतीचे, अ, शर्यत अड्डा त्यांचा चॅनल आहे आणि त्यांनी आता नवीन एल ई डी स्क्रीनची व्हॅन घेतलेली आहे, मोठी अ, घेतलेली व्हॅन. तर लाईव्हचं अतिशय सुंदर असं काम करतात, शर्यत अड्डा म्हणून त्यांचं चॅनल आहे. तर आपण त्यांच्याकडनं थोडीशी माहिती घेऊया. दादा, काय सांगाल, अ, कसं काय अ, प्रवास ठरला तुमचा बैलगाडी शर्यत क्षेत्रातला?
बैलगाडी शर्यत क्षेत्रातला प्रवास म्हणाय गेलं तर मग पहिलं मैदान होतं अं, पुसेगावचं अं, बंदीच्या नंतरच्या काळातलं.
हां हां
तर त्या मैदानावरती मला पहिल्यांदा म्हणजे या टीममधलं मी कोणालाच ओळखत नव्हतं किंवा ह्या टीममधले पण आपल्याला कोणी ओळखत नव्हते.
हां
एक सेटअप लावला आपण, एक लॅपटॉप आणि एक कॅमेरा घेऊन सुरुवात केली होती फक्त, आणि त्या मैदानाचं लाईव्ह केलं. दुसऱ्या दिवशी फायनल होतं, दुसऱ्या दिवशी कोणीच थांबलं नव्हतं लाईव्हला. त्या दिवशी आपण थांबून तो पूर्ण लाईव्ह दाखवलं होतं पुसेगावच्या फायनलचं. तिथून खरी सुरुवात झाली आणि त्याच्यानंतर या टीमनी आपलं काम बघितलं तर कर्जतसारखं मैदान मोठं त्यांनी आपल्याला लाईव्ह करायची संधी दिली आणि तिथून पुढं खऱ्या अर्थानं आपलं हळूहळू हळू अपडेट व्हायला लागलं.
बरं, इथपर्यंत पोहोचण्यासाठी किती संघर्ष करावा लागला? काय जुनी एखादी आठवण सांगाल का? कोणी तुम्हाला पैसे दिले नाही किंवा कामाला बोलवून रद्द झाला ऐनवेळेस काम?
तसं भरपूर ठिकाणी झालं, पैसे मिळाले नाहीत, काय अडचणी कामाला गेल्यावरती म्हणजे असं पण बऱ्याच ठिकाणी झालं. पण संघर्षमध्ये आपण सगळे सोबतच होतो, प्रवासच आपण सुरुवातीला सो- सोबत केलेला. मोटरसायकलवरती जाऊन लाईव्ह केलं, एक लॅपटॉप एक कॅमेरा घेऊन.
हां,
त्याच्यानंतर मग हळूहळू म्हणजे आपण नुकतंच काम माझं सुटलं होतं, एक वर्ष झालं होतं, पगार नव्हता काय नव्हता, त्यातून आपल्याला सगळं करायचं होतं. आजपर्यंत जे मानधन मिळालं हे केलं, त्याच्यातूनच हळूहळू थोडं थोडं वाढवत चाललं होतं आपलं. म्हणजे आपल्याला काय एवढं कारण काम संपल्यामुळं मी सहा महिने घरी होतो आणि तिथून पुढं हे आपण चालू केलं.
कशात काम करत होता तुम्ही?
मी डी डी आर डी ओचं नेटवर्किंगचं काम करायचो.
म्हणजे नेटवर्किंगचं बरंचसं नॉलेज आहे.
हां,
मला वाटतं सगळ्यात सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही नेटवर्किंगच्या संदर्भामध्ये सगळ्यात पहिल्यांदा जे नेटवर्क चांगल्या पद्धतीने कसे येईल तर तुम्ही पहिला प्रयोग केला होता, तो यशस्वी ठरला आणि लाईव्हला सुद्धा चांगली उत्कृष्ट क्वालिटी मिळाली.
कारण मी पण सुरुवातीला लाईव्ह करत होतो तर मला पण नेटचा इश्यू यायचा, ते छोटेसे राउटर, सिम कार्डचे राउटर, ते जेव्हा काय होत नव्हतं.
हां
तर सुर सुरुवातीला आपण पहिल्यांदा बैलगाडी क्षेत्रामध्ये नेटवर्क कसं देता येईल तर त्यासाठी आपण सुरुवातीला एस टी सी चॅनल्सला आपण नेटवर्क प्रोव्हाइड केलं, नंतर पी थ्री चॅनलला केलं.
हां तब्बल किती रुपये खर्च झाला? तब्बल किती रुपये खर्च झाला?
हा, आता वीस लाख रुपये टोटल इन्व्हेस्टमेंट आहे.
किती दिवस लागले पैसे साठवायला?
मला मला कम्प्लेट कम्प्लेट आतापर्यंत चार वर्ष जेवढं केलं ना, जेवढं काम केलं, जेवढं हे घरी नाही वापरले पैसे, ते सगळे इन्व्हेस्ट केले याच्यासाठीच खास.
हां बर बर आणि हे सगळं श्रेय कुणाला द्याल?
श्री सेवागिरी महाराजांच्या इथंच येऊन सुरुवात केली होती, म्हणून आज आज आता ही नवीन सुरुवात करतोय, म्हणून आज ही गाडी पण इथंच आणून सुरुवात करतोय.
हा,
सगळं श्रेय सेवागिरी महाराजांना, पुसेगावच्या पूर्ण टीम या कमिटीला पण.
चालतंय, धन्यवाद. अशीच उत्तरोत्तर प्रगती करत राहा, चांगल्या पद्धतीने उत्कृष्ट मैदान प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा.
अडचणी येतच राहतात, पण प्रत्येक वेळेस मी त्या अडचणींचं सोल्युशन काढत चाललो आहे. आत्तापर्यंतचा प्रवास तसाच आहे आणि इथून पुढं पण अपग्रेडच करत राहणार.
इथं गाडीचं पूजन केलं जाता आता एक शेवटचा प्रश्न, इथं गाडीचं पूजन केलं.
मनाला म्हणजे आज खऱ्या अर्थानं मन भरून आलं. ह्याच्यापेक्षा चांगला दिवस, चांगली वेळ आपल्याला दुसरी कुठली भेटणार नाही, असं म्हणजे एकदम हे झालं. हा सुवर्णक्षण आहे माझ्या आयुष्यात.